विजेचा कडकडाट झाला आणि एका क्षणात संपूर्ण आकाश उजळून निघालं, जणू नियती मीराच्या कोलमडलेल्या आयुष्याची थट्टा करत होती. बाहेर मुसळधार पाऊस कोसळत होता आणि आत एका काळोख्या खोलीत मीरा गुडघ्यात डोकं घालून हुंदके देत होती. हे रडू फक्त आजच्या अपमानाचं नव्हतं, तर गेली अनेक वर्ष मनात साचत गेलेल्या वेदनेचा तो एक महास्फोट होता. ऑफिसमध्ये आज तिची लायकी काढली गेली होती. तुला काहीच जमणार नाही, हे शब्द तिच्या कानात शिशासारखे टोचत होते. ज्यांच्यासाठी तिने रात्रीचा दिवस केला त्यांनीच तिला आज उघड्यावर पाडलं होतं. संताप, अपमान आणि हतबलता अशा तिहेरी कात्रीत ती अडकली होती. तिने रागाने समोरचा आरसा पाहिला आणि जोरात ओरडली, का माझ्याच सोबत असं का होतं? रागाच्या भरात तिने आरशावर हात मारला. आरसा फुटला नाही, पण तिचं मन मात्र हजार तुकड्यांत विखुरलं होतं. त्याच क्षणी तिने ठरवलं, हे शहर, ही माणसं आणि हा संघर्ष तिला नको होता. तिला हवी होती फक्त तिची आई. दुसऱ्या दिवशी पहाटे कोणतीही पर्वा न करता मीरा आपल्या गावी पोचली. पावसाने भिजलेली, डोळे सुजलेली आणि मनातून पूर्णपणे थकलेली मीरा जेव्हा आईच्या अंगणात उभी राहिली, तेव्हा आईने तिला पाहताच हातातील पाण्याची बादली खाली टाकली. आईने तिला विचारलं नाही की ती का आलीय, कारण मुलीच्या चेहऱ्यावरची ती भयाण शांतता सगळं काही सांगून जात होती. आईने तिला घट्ट मिठी मारली. मीरा आईच्या कुशीत शिरली आणि तासनतास रडत राहिली. आईच्या साडीला तिचा तो ओळखीचा सुगंध येत होता, जो मीराला जगातील सर्व दुःखांपासून सुरक्षित असल्याचा भास करून देत होता. 2 दिवस मीरा काहीच बोलली नाही. ती फक्त शून्यात बघत बसायची. तिसऱ्या दिवशी संध्याकाळी आई तिला म्हणाली, मीरा, चल आज आपण दोघी मिळून स्वयंपाक करूया. मीरा नको म्हणत असतानाही आईने तिला ओढतच स्वयंपाकघरात नेलं. तिथे चुलीवर 3 भांडी मांडली होती. आईने तिन्ही भांड्यात पाणी उकळायला ठेवलं. आई, हे काय करतेयस? मीराने कंटाळून विचारलं. आई काहीच बोलली नाही. तिने पहिल्या भांड्यात कडक गाजर टाकलं, दुसऱ्यात एक नाजूक अंड आणि तिसऱ्यात चहाची सुगंधी पावडर. काही वेळातच पाणी उकळू लागलं. वाफा बाहेर येऊ लागल्या. मीरा शांतपणे हे सगळं पाहत होती. तिला वाटलं आई काहीतरी नवीन पदार्थ बनवतीये, पण आईच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज होतं. काही वेळाने आईने गॅस बंद केला. तिने ते गाजर बाहेर काढलं. ते आता इतकं मऊ झालं होतं की स्पर्श करताच त्याचे तुकडे पडत होते. आई म्हणाली, बघ मीरा, हे गाजर आधी किती ताठ होतं, पण परिस्थितीच्या उष्णतेने याला इतकं हतबल केलं की याने स्वतःचा आकार आणि स्वभाव दोन्ही गमावला. मग आईने अंड बाहेर काढलं. वरून ते तसंच दिसत होतं, पण जेव्हा आईने त्याचं कवच सोलं तेव्हा आतला भाग रबरासारखा कडक झाला होता. हे अंड आधी किती नाजूक होतं, पण संकटांनी याला आतून इतकं कठोर बनवलं की आता याच्यात कोणतीही कोमलता उरली नाहीये. काही माणसं संकटांमुळे अशीच दगड होतात.
शेवटी आईने चहा गाळला. संपूर्ण घरात चहाचा तो मोहक सुगंध दरवळला. पण या चहाने काय केलं बघ, त्याने स्वतःला बदललं नाही, तर त्याने ज्या पाण्याने त्याला त्रास दिला त्याच पाण्याला आपल्या रंगात रंगवून टाकलं. त्याने त्या गरम पाण्याला चव दिली, सुगंध दिला आणि त्याचं अस्तित्वच बदलून टाकलं. आईने मीराचा चेहरा आपल्या हातात घेतला आणि कळवळून म्हणाली, बाळा, आयुष्य तुला अशाच उकळत्या पाण्यात टाकत राहील. लोक तुझा अपमान करतील, परिस्थिती तुला तोडण्याचा प्रयत्न करेल, पण तुला ठरवायचं आहे की तुला काय बनायचं आहे. गाजरासारखं मऊ पडून संपून जायचं, अंड्यासारखं आतून कठोर आणि भावनाहीन व्हायचं, की चहासारखं बनून त्या संकटाचाच उपयोग स्वतःला सिद्ध करण्यासाठी करायचा? मीराच्या अंगावर काटा आला. तिला तिचं अख्खं आयुष्य एखाद्या चित्रपटासारखं डोळ्यांसमोर दिसलं. तिला समजलं की ती आजवर गाजरासारखी वागत होती, संकटांपुढे झुकत होती. तिने आईचा हात घट्ट धरला आणि म्हणाली, नाही आई, मी आता चहा बनणार. मी रडणार नाही, तर मी परिस्थितीला माझ्या रंगात रंगवून टाकेन. त्या रात्री मीराला जी झोप लागली ती कित्येक महिन्यांत लागली नव्हती. दुसऱ्या दिवशी ती पुन्हा शहराकडे निघाली, पण आता तिच्या डोळ्यांत पाणी नव्हतं, तर एक जिद्द होती. बसच्या खिडकीतून बाहेर पाहताना तिला आता अपयश नाही, तर संधी दिसत होती. तिला माहीत होतं की आता कितीही मोठं वादळ आलं तरी ती स्वतःचा सुगंध सोडणार नाही. संदेश: संकट आपल्याला संपवण्यासाठी येत नाहीत, तर आपल्यातील अस्सल व्यक्तिमत्वाला पैलू पाडण्यासाठी येतात. परिस्थिती आपल्याला कशीही मिळो, आपण तिला कसं प्रतिसाद देतो यावरच आपलं श्रेष्ठत्व अवलंबून असतं. जीवनात गाजर किंवा अंड न बनता चहा बनायला शिका. तुमचा एक लाईक आम्हाला अशाच नवनवीन कथा शोधण्यासाठी प्रोत्साहन देतो. जर व्हिडिओमधील कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह, तोपर्यंत काळजी घ्या.